सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. सकाळी उठलो, मस्त की विस्तव केला, चहा वगैरे बनवली, चहा प्यायलो आणि मस्तपैकी निघालो एका शोध मोहिमेवरती. कसं आहे, कोकणात सध्या आहे ना तीन चार दिवस सलग पाऊस पडतोय आणि कोकणात जरा जरी पाऊस पडला तरी एक रानभाजी आहे ती लगेचच उगवते. आता ती कोणती रानभाजी आहे आणि ती आपल्याला मिळते का, ती उगवली आहे का, हे सगळं आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. पण त्याचबरोबर जर मिळाली किंवा नाही मिळाली हा वेगळा भाग झाला, पण त्याचबरोबर तुम्हाला आहे ना गावाकडे आता पाऊस पडल्यामुळे ना थोडंसं हिरवंगार मात्र नक्कीच झालं आहे. बरं, हा अवकाळी पाऊस होता, मान्सून अजून यायचा आहे, जो खराखुरा पाऊस म्हणतो गावाकडे, आणि पेरणी वगैरे अजून बाकी आहे कोकणात. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अपकमिंग व्हिडिओजमध्ये पाहायला मिळतील. गावाकडचं लाईफ, गावाकडचं जीवनशैली, गावाकडचं जीवनमान तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काही पाहता येणार आहे. पण आज आपण अशा एका रानभाजीच्या शोधात निघालो आहे. सो चला व्हिडिओला झटपट सुरुवात करूया. आई वगैरे तयार होऊन येते, चहा वगैरे मस्तपैकी सकाळचं झालं आहे आणि पहाटे पहाटे आपण या रानभाजीच्या शोधात निघालो आहे. चला चला मंडळी, फायनली आपण रानामध्ये आलो आहोत. आईला घेऊन मी म्हटलं पटापट चल, आई देखील चहा वगैरे प्यायली आणि आम्ही भोम्याच्या माळावर आणि त्या ठिकाणी असणाऱ्या काही झाडाझुडपांमध्ये ही भाजी शोधणार आहोत. बरं, भाजी मिळाल्यावर तुम्हाला सांगतो. पण बघा मस्त वातावरण झालंय, थोडं थोडं हिरवं हिरवंगार वाटतंय. एवढं हिरवं नाही झालंय पण थोडं थोडं छोटं छोटं खुरटं गवत वगैरे आहे. चला आहे, आहे इथून जाऊया, इथून असं असं वरती आडवं तिडवं फिरत जाऊया, डायरेक्ट नको, ये चला. झाडी झुडपं शोधत जावं लागतात. मस्त प्रसन्न वातावरण वाटतंय सकाळी सकाळी. हे बघा, हे खुरटं गवत बघा असं आलंय मस्तपैकी, तेच तेवढं हिरवं हिरवं झालंय. बघा अजून ढगाळ वातावरण आहे, पाऊस कधी पण येऊ शकतो. आता थोडासा रिमझिम रिमझिम येऊन गेला. आपण भाजी शोधतोय, बघूया. आ भाजी बघा कुठे कुठे येते ती. हा ही बघा रानभाजी, भारंगीची भाजी, फुटवे छान आलेत बघा. आपल्याला सुरुवात झाली भेटायला, बघूया अजून किती भेटते.
हे बघा, थोडा पाऊस जरी लागला की असे ह्या भाजीला फुटवे येतात आणि भाजी लगेच वाढते. म्हणजे एक दोन वेळा जरी पाऊस पडला तरी भाजी रानभाजी सहजरित्या रानामध्ये अवेलेबल होते किंवा उपलब्ध होते. तर आई त्या बाजूला शोधते, मी थोडंसं इकडे शोधतोय. इथं हा बारीक फुटवा आहे, आपण याला काय काढणार नाही होत, पण इकडे बघूया, इकडे पण नाही आहे. चला पुढे जाऊया. मंडळी, रानामध्ये फिरता फिरता बघा काय आढळलंय. मृग नक्षत्रातला किडा मला रानामध्ये पाहायला मिळालाय. मृग नक्षत्र आलं नाही, पण या मिरगातला किडा बघा बाहेर पडलाय. याला देखील संभ्रम झालाय की काय की मृग नक्षत्र सुरू झालंय, कोणास ठाऊक. पण हा किडा आपल्याला रानात पाहायला मिळाला. हा स्पेशली मिरगातच बाहेर निघतो, याला मिरगाचा किडा म्हणतात. पण बघा काय निसर्गात बदल होत आहेत कोणास ठाऊक. पण आपल्याला भाजी तर म्हणतात ना थोडीफार मिळाली आहे. बघूया. आई म्हणते आताशेच फुटवे येतात आहे,
ही काय आता फुटते ही बघ.
होय ना.
आताशी फुटते ही काय.
भारंगीची भाजी मंडळी तुम्हाला मगातपासून सांगतोय. हे बघा आताशे फुटवे येत आहेत.
हा हा झाड हा.
आई म्हणते थोडीशी वाढू दे, पण काढू काय नको?
नको केवढी कशाला होय.
होय ना, मी हे थोडेफार काढले होते, थोडे थोडे घेऊन गेलो सर.
नको. ती काढलीस ती पुढं गावली तर बघू.
पुढे गावले ते बघा. आई म्हणते वाढू दे, उगाचच असे कोवळी कोवळी नको, मग जरा मोठी पानं झाल्यावरती नेऊ म्हणते, पण बघू पुढे मिळाली तर नक्कीच काढू. चला मंडळी, भोम्याच्या माळावरती येऊन पोचलेलो आहोत. बघा माळावरती खुट्ट गवत आहे, थोडं थोडं हिरवं बारीक बारीक गवत दिसतंय अजून, पण अजून काही जोरात पाऊस लागला तर मात्र गवत चांगलंच येईल. पण हिरवगार थोडं थोडं हिरवगार मात्र नक्कीच झालंय. कुड्याच्या फुलाचा सुगंध बघा कसा येतोय. आहे दिसतात की भाजी? मंडळी हे बघा, हे कोणत्या प्रकारचे मशरूम आहेत काय मला कळत नाही. हे बघा प्रत्येक खुरट्या गवताच्या वरती उगवलेत छोटे छोटे छोटे. रिमझिम रिमझिम पाऊस, असं मोकळं वातावरण आहे ना, भारीच वाटते सकाळी सकाळी. आपल्याला रानभाजी तर मिळाली नाहीये, पण आपल्याला दोन तीन पानं मिळाली आहेत. छोटी छोटी पानं फुटव फुटवे आता निघायला सुरुवात झाली. कदाचित एक आठवडा तरी थांबावं लागेल. पण मला नवल वाटतंय हा मिरगाचा किडा बाहेर कसा. हे बघा आता वातावरणातले एवढे बदल होत आहेत ना, त्याच्यामुळे कदाचित याला पण वाटलं असेल की मिरगातलाच पाऊस आला की काय. ग्लोबल वॉर्मिंग आहे रे मित्रा, जा परत. हे बघा, हे असे ब्राऊन कलरचे मशरूम आहेत, हे बघा छोटे छोटे. आता हे कोणत्या प्रकारचे मशरूम आहेत कोणाला माहीत असतील तर नक्की आवर्जून कमेंट करून सांगा. चला आहे कुठे गेले, चला आहे कुठे गेले बघूया. आय गावली काय?
आता
आहे पुढे मी मागे असं शोधत शोधत आम्ही जातोय.
वनवा वनवा गेलाय ना.
वनवा गेलाय त्याच्यामुळे लवकर येणार नाही भाजी म्हणते.
आता ते
इकडे वनवा गेलाय हाय ना.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे हा जो भारगीचा.
अच्छा, ह्या काट्या भारगायच्या बरोबर.
हा
आताशे फुटवे येत आहेत, म्हणजे अशी मोठी मोठी झाडं पण होतात, म्हणजे एवढी एवढी उंचीची.
फुटतोय.
अजून आताशे फुटवे येत आहेत, पण काय गावेल की नाही बघूया.
फुटवा येते.
आता आईवरती आहे सगळं, पण आपल्याला गावली थोडीशी नाही, अजून दोन चार दिवसात होईल मोठी.
होय, दोन चार दिवसात होय.
होय, पण लगेच पाऊस पडल्या पडल्या पहिली येणारी भाजी ती कुठली? भारगायची नाही,
तीच होय.
दुसऱ्या कुठल्या भाज्या येत नाही रानभाज्या लवकर. एवढं भारी वाटतं ना, रिमझिम रिमझिम थोडा थोडा बारीक पाऊस आहे आणि वातावरण बघा एकदम झकास. आपण आहोत आपल्या भोम्याच्या माळावरती. मजा येते असं मोकळ्या वातावरणात सकाळी सकाळी फिरणं, भारीच. आमच्या आई म्हणते आमच्या आई म्हणते कुठेच बुवा झाडीत दिसत नाही, छोटे छोटे बारीक फुटवे आहेत. पण आमचा मॉर्निंग वॉक झालाय एकदम नेचरमध्येच. आईला इकडे बघा भारंगीची भाजी भेटली आहे. शेवटी भेटलीच, थोडे मोठं झाड होतं त्याच्यामुळे दोन तीन ढिऱ्या भेटल्या. थोडंसं कोलिम टाकून मस्तपैकी होईल, पण आपल्याला मुबलक प्रमाणात जर भाजी पाहिजे तर अजून आपल्याला मोठ्या पावसाची किंवा मग आता येणाऱ्या मान्सूनची वाट बघावी लागेल. पण असं बघा, पहिला सगळ्यात पाऊस पडल्यावरती भाजी कुठली येते तर, तर ती रानभाजी आहे भारंगी, लगेच वाढते. आतमध्ये फुटवे आहेत हा, अजून आहे भरपूर आहे बघ. हे बघ, हे इकडे आहे, कोणीतरी मोडला नाही, नेला नाही की काय,
ह्याला अजून झाली नाही.
बघू द्या इकडे बघ.
हम्म.
चला आपल्याला थोडी थोडी पानं भेटत आहेत, जवल्यासोबत मस्त भाजी होईल बघा. शेवटी आम्हाला मोठं झाड भेटलं आणि त्याला लागलेले फुटवे चांगलेच आपल्याला भेटले. सुगंध भारी येतो या भाजीचा.
बरोबर चांगली भाजी ती.
आता ही कुड्याच्या शेंगाची भाजी देखील होते, पण फार कडवट असते. आत्ता माणसं आमच्या इकडे कोण करत नाही, पूर्वी आमची म्हातारी वगैरे करायची. चला आहेत ना चार पाच पानं भेटतायत ना, जास्त नाही आहेत पण आहेत, फुटवे आले आहेत.
हम्म.
अजून पाच सहा दिवसांमध्ये तरी मोठे मोठे झाले असते. मंडळी, या भारगाईच्या रानभाजीचं झाड तुम्हाला जराही ओळखता येणार नाही. हे बघा, उन्हाळ्यात त्याला पानं पण नसतात, पण याच्या मुदाशी बघा, हे बघा, ही भारगाईची भाजी आहे, भारंगीची भाजी, भारगाईची भाजी.
इकडे जात.
तर ही झाडं तर आहेत, पण फुटवे आत्ता आत्ता हळूहळू फुटायला लागलेत. बघूया एक दोन आठवड्यात मात्र नक्कीच काहीतरी आपल्याला <laughs> भरपूर प्रमाणात भाजी मिळेल. पण आपला शुभारंभ झालाय, पाऊस आलाय, पाऊस रिमझिम रिमझिम पावसाने सुरुवात केली आहे.
चला मंडळी, भाजी काय तशी मनासारखी भेटली नाही, पण भारंगीची भाजी मात्र भेटली. कोकणात जरी आठवडाभर पाऊस पडला तरी या भारंगीची भाजी आहे ना अशी लगेच उगून येते. तर पावसाळ्यात सगळ्यात पहिली उगवणारी रानभाजी कोणती तर ती भारंगी. अजून इतर रानभाज्या आहेत पण त्या थोड्या उशिराने येतात, पण ही भाजी पटकन येते असं गावाकडची माणसं सांगतात. तर आज आपण मस्तपैकी भारंगीची भाजी शोधायला आलो होतो सकाळी सकाळी. त्यानिमित्ताने पक्ष्यांचे आवाज, रिमझिम रिमझिम थोडा पाऊस आणि निसर्गाचा सहवास, या सगळ्याच गोष्टीचा आपल्याला एक्सपिरियन्स करायला मिळाला, मजा आली. चला आता आपण घरच्या दिशेने निघतोय आईने मी. पण आपल्याला काय भाजी मनासारखी हवी तेवढी मिळाली नाही, पण त्यानिमित्ताने तुम्हाला भाजीचं दर्शन तर मात्र घडवलं. या वर्षीची पहिलीच भारंगीची भाजी. आई चल आता घरी जाऊया.
चल ना आता.
चल आता घरी जाऊया, बघूया. किती छान वाटतंय बघा, शांतता आहे पूर्ण आणि पक्ष्यांचे आवाज आणि थोडा थोडा पाऊस पडतो बघा. या पाण्याच्या प्रवाहामध्ये बघा थोडं थोडं पाणी आहे. पावसाळ्यामध्ये मस्तपैकी इथून पाणी वाहत असतं, मस्त वाटतं, भारी वाटतं. इथे पाणी साचतं सगळीकडून, वरून डोंगरातून येणारा पण हा पाण्याचा प्रवाह आहे. चला तर चला मंडळी आता घरी जाऊया. की भूक लागली जोरात. घरी काय सोनालीने भाकरी वगैरे केली असेल ती बघूया. चला आता घरी भेटतो. रानभाजी शोधून फायनली घरी आलोय. हा, थोडंसं पोपट झाला म्हणावं लागेल. अजून दोन तीन दिवसांनी गेलो असतो तर थोडीशी जास्त भेटली असती, पण आपल्याला थोडीफार भेटली. आता त्याला काय आपण मस्तपैकी शिजवणार आणि मग कोली मिक्स करून बनवणार. थोडीच भेटले तर त्याच्यामुळे थोडे थोडं थोडी थोडी वाटायला येईल. चला आपण तुम्हाला देखील या व्हिडिओच्या निमित्ताने दाखवता आलं, कोकणात पाऊस पडल्या पडल्या प्रथमतः भाजी कुठली उगवते तरी ही भारंगीची भाजी. सो मंडळी चला घरी आलोय, थोडं मस्तपैकी न्याहारी वगैरे करूया. पावसाने भिजवत भिजवत आणलाय, झोडपत आणलाय अक्षरशः. पाऊस अजून देखील गावाला आहे. शक्ती वादळ म्हणून आहे असं हवामान खात्याने सांगितलंय. शक्ती सायक्लॉन ते आपल्या Kokan किनारपट्टीला धडकलंय. Kokan किनारपट्टीच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. सो तुम्ही कोकणात कुठेही प्रवास करत असाल तर सांभाळून करा, बस एवढं सांगेन. चला भूक लागली आहे, पावसात भिजून आलोय, गरमागरम भाकरीवरती ताव मारूया.